Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांती तिळाचे उपाय, रोग दोष पासून मुक्ती मिळेल, होईल धनप्राप्ती, मुलांची होईल प्रगती. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मकर संक्रांती हा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार ह्या दिवशी साजरा करावयाचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर या राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला उत्तरायण असे म्हणतात. मकर संक्रांती ह्या दिवशी स्नान झाल्यानंतर भगवान भास्कर यांची पूजा करून आपल्या ऐपतीनुसार दानधर्म करतात. मकर संक्रांती ह्या दिवशी काळे तिळाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी काळे तिळाचे उपाय केल्यास रोग दोषापासून मुक्ती मिळते. ग्रहांचे राजा सूर्य व न्यायाचे देवता शनिदेव ह्यांची कृपा मिळून आपल्या घरामध्ये आनंदी आनंद होतो. मकर संक्रांती ह्या दिवशी काळे तिळाचे काही उपाय आहेत, ते आपण करावेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे व तिळाची मिठाई बनवणे तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालून स्नान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ वापरून काही उपाय केल्याने आपले घर धनाने भरून जाते, तसेच माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांती ह्या दिवशी काळे तीळ एक तास भिजत घालून त्यामध्ये थोडेसे गंगाजल घालून ते पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये घालून त्याने स्नान केल्यास रोग दोष दूर होतात, तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मकतेचा संचार होऊन आर्थिक स्थिती सुधारते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ वापरून त्याचे लाडू बनवून भगवान विष्णू व माता लक्ष्मीला त्याचा भोग दाखवल्यास धनधान्यामध्ये वृद्धी होऊन माता लक्ष्मी प्रसन्न होते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी हवन केले पाहिजे. हवन करताना त्याच्यामध्ये काळे तीळ घातले पाहिजेत. हवन करण्याच्या वेळी सूर्यमंत्राचा जाप केला पाहिजे. असे केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान झाल्यानंतर काळे तीळ, गूळ किंवा खिचडी काळे तीळ घालून दान करावी. असे केल्याने शनी व सूर्य यांची कृपा मिळते व भौतिक सुखाची प्राप्ती होते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पित केले पाहिजे. तेव्हा पाण्यामध्ये काळे तीळ मिक्स करा. असे केल्याने आपल्या करिअरमध्ये सुधारणा होऊन सुखसंपदा प्राप्त होते. मकर संक्रांती ह्या दिवशी आपल्या मुलांसाठी एक उपाय जरूर करा. हा उपाय आपण भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशीसुद्धा करू शकता किंवा ह्या तीनही दिवशी आपण हा उपाय करू शकता.
आपण आपल्या मुलांच्यासाठी एक दिवा लावायचा आहे. त्याने आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. चिडचिडेपणा जी मुलं करतात तो चिडचिडेपणा कमी होतो. नजर दोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय चांगला आहे. मुलांच्या नोकरीच्या मिळण्यासाठी सुद्धा हा उपाय केला जातो. बाहेरगावी राहणाऱ्या मुलांसाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी कणकेचा दिवा लावून त्यामध्ये दोन वातींची वात, मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल किंवा अजून कोणते तेल जे आपण वापरत असाल ते, मग त्यामध्ये मोहरी किंवा तीळ घालून दिवा तयार करायचा आहे. एका प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढावे. देवघरामध्ये हा दिवा लावून मुलांच्या मुलांना आसनावरती बसवून मुलांच्या समोर दिवा ठेवायचा आहे. मग हातामध्ये पाच लवंग, पिवळी मोहरी कशासाठी घ्यायची आहे तर वाईट शक्तीसाठी पिवळी मोहरी आहे व लवंगाने नकारात्मकता नष्ट होते. या वस्तू हातामध्ये घेऊन सात वेळा मुलांचा उतारा करून दिव्यामध्ये ते लवंग व पिवळी मोहरी घालून मग दिव्यानी सुद्धा सात वेळा मुलांचा उतारा करून मग घरातील ईशान्य दिशेला हा दिवा ठेवावा. त्या मुलांमुळे मुलांची प्रगती होते. सूतक असेल किंवा मासिक पाळी असेल तर हा उपाय करू नये. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.